स्वछता पंधरवडा मोहीम अंतर्गत कचरा व्यवस्थापन कार्यशाळा उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस स्वच्छता पंधरवडा उपक्रम अंतर्गत जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण व नगर परिषद पैठण यांच्या संयुक्त विद्यमाने कचरा व्यवस्थापन कार्यशाळेचे आयोजन स्वच्छता मॉनिटर विभाग प्रमुख समशेर पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. यामध्ये महाराष्ट्र शासनाचे स्वच्छता प्रतिनिधी आकाश करटुले यांनी विद्यार्थ्यांना कचऱ्याचे व्यवस्थापन कसे करावे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की आपण कचऱ्याचे चार भागात वर्गीकरण केले पाहिजे, जेणेकरून कचऱ्याची योग्य विल्हेवाट लागेल. वल्ला कचरा, सुका कचरा, सॅनिटरी कचरा, घातक कचरा असे आपल्या रोजच्या जीवनात आपल्या घरातील व शाळेतील कचरा यांचे वर्गीकरण चार भागात केले पाहिजे, ज्यामुळे घाण कचरा कमी होईल व स्वच्छता नियमित राहील. बालाजी कदम यांनी सांगितले की घाण कचऱ्याच्या नियोजनाचे पाच आर आहेत, ज्यामध्ये रिफ्यूज, रिड्यूस, रिपेरिंग, रिसायकलिंग हे पाच आर आपण आपल्या जीवनात अंगीकारले पाहिजेत. नगर परिषदेच्या स्वच्छता विभाग प्रमुख तथा शहर समन्वयक नीता ठोके यांनी सांगितले की जिल्हा परिषद प्रशाला मुलांची ही शाळा शासनाच्या प्रत्येक उपक्रमात हिरिरीने सहभाग असते. प्रत्येक कार्यक्रम उत्साहाने राबविते. प्रशालेचा परिसर व स्वच्छता पाहून प्रशालेला नगरपरिषद पैठणच्या वतीने प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक ताराचंद हिवराळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून स्वच्छता विभाग प्रमुख तथा शहर समन्वयक नीता ठोके, महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी आकाश करटुले, बालाजी कदम हे होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समशेर पठाण यांनी केले, तर शेवटी आभार प्रदर्शन दिलीप तांगडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फैयाज शेख, शेषराव गर्जे गटाकळ, वैशाली कुटे, सय्यद, ज्योती बलखंडे, शेख चांद यांनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.